आता डेंग्यूमध्ये कोणत्या प्रकारच्या तपासण्या कधी आणि कोणत्या वेळी करायला पाहिजे ते बघूयात. डेंग्यूची तपासणी करत असताना antigen test, dengue N S one antigen test प्रामुख्याने सुरुवातीच्या काळामध्ये केली जाते. पहिल्या तीन ते पाच दिवसामध्ये तुम्हाला ताप आल्यापासून पहिल्या तीन ते पाच दिवसांमध्ये ही तपासणी पॉझिटिव्ह येऊ शकते. जोपर्यंत व्हायरस तुमच्या रक्तामध्ये आहे तोपर्यंत ही तपासणी पॉझिटिव्ह येते. पुढच्या पाच सात दिवसांनी ही तपासणी तुमची तुम्हाला डेंग्यू असून सुद्धा पॉझिटिव्ह येऊ शकत नाही, कारण अँटीजन टेस्ट डिटेक्ट होत नाही आपल्या रक्तामध्ये. म्हणजे ताप आल्यानंतर तीन ते पाच दिवसांमध्ये तुम्हाला सुरुवातीच्या काळामध्ये dengue N S one antigen test करायला पाहिजे. दुसरी महत्त्वाची तपासणी म्हणजे डेंग्यू अँटीबॉडीज तपासणी. ही तपासणी ताप आल्यानंतर पाच ते दहा दिवसांनी पॉझिटिव्ह येते, कारण ज्यावेळेस तुम्हाला व्हायरसचं संक्रमण होतं, अँटीजन तुमच्या रक्तामध्ये जातात, त्याला फाईट करण्यासाठी, त्याच्या विरोधात लढण्यासाठी आपली प्रतिकारशक्ती ॲक्टिवेट होते, अँटीबॉडीज तयार केल्या जातात आणि ह्या अँटीबॉडीज तयार होण्यासाठी पाच ते दहा दिवसांचा कालावधी लागतो आणि इन्फेक्शन कमी व्हायला मदत होते. तर अँटीबॉडीज तुमच्या शरीरात डेंग्यूच्या पॉझिटिव्ह आल्या तर तुम्हाला डेंग्यू आहे आपण असं म्हणतो. तर आता पाच ते दहा दिवसांनी ही तपासणी करायला पाहिजे, कारण अँटीबॉडीज तयार झालेल्या असतात. आधी केली तर अँटीजन पॉझिटिव्ह येईल. तर याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाचं असं आहे की जर तुमची dengue I G G positive आली असेल आणि I G M negative आलं असेल तर तुम्हाला आता म्हणजे सध्याच्या घडीला डेंग्यूचं इन्फेक्शन नाही, तुम्हाला आधी कधीतरी किंवा आत्ताच इन्फेक्शन होऊन गेलं आहे असा त्याचा अर्थ होतो. परंतु जर ज्यावेळेस तुमचं dengue I G M positive येतं आणि dengue I G G negative येतं, याचा अर्थ आहे की तुम्हाला आत्ताच्या घडीला डेंग्यूचं इन्फेक्शन चालू आहे, तुम्ही डेंग्यूच्या फीवरमध्ये आत्ता सध्या आहात आणि तुम्ही रिसेंट इन्फेक्शनमध्ये आहात असा त्याचा अर्थ होतो. Dengue I G M antibodies ह्या आपल्या शरीरात तीन महिन्यांपर्यंत टिकतात आणि dengue I G G antibodies ह्या आपल्या शरीरात लाईफ लॉंग मरेपर्यंत टिकतात. त्यामुळे I G G positive आलं तर जुनाट डेंग्यू झालाय, I G M positive आलं तर आत्ता फ्रेश तुम्हाला डेंग्यू झालाय हे लक्षात ठेवा. आता डेंग्यू पी सी आर सुद्धा काही ठिकाणी तपासलं जातं. ज्यावेळेस तुमचं अँटीबॉडीज पण निगेटिव्ह येतं किंवा अँटीजन टेस्ट पण निगेटिव्ह येते, लक्षणं तुम्हाला जर डेंग्यूसारखी वाटत असतील तर काही वेळेस doctor dengue P C R नावाची तपासणी करायला सांगतात. महाग असते, कालावधी जास्त लागतो रिपोर्ट यायला, पण ॲक्युरेसी नाईंटी पर्सेंट असते आणि ट्रीटमेंट करण्यासाठी त्याचा नक्कीच फायदा होतो. अँटीबॉडीजसुद्धा तुम्हाला एलायझा मेथडने केल्या जातात. अँटीजन टेस्टसुद्धा तुम्ही चांगल्याच लॅबमध्ये करावी अशी मी तुम्हाला म्हणजे विनंती करेल, जे N A B L accredited ज्या लॅब असतात त्या ठिकाणी तुम्ही ही तपासणी करावी अशी मी विनंती करेल. आता दुसऱ्या आणखी काय तपासण्या केल्या जातात? आता हे झालं डेंग्यूचं डिटेक्शन आहे की नाही करण्यासाठी अँटीजन, अँटीबॉडीज किंवा पी सी आर टेस्ट. आता तुमच्या रक्तामध्ये तुमचं जे रक्तातील घटक आहेत ते कसे आहेत हे बघण्यासाठी कम्प्लीट ब्लड काउंट तपासला जातो. त्याच्यामध्ये तुमच्या डब्ल्यू बी सी किती आहेत, तुमच्या प्लेटलेट किती आहेत, तुमचं हिमॅटोक्रिट किती आहेत हे सगळं तपासलं जातं. आता व्हायरल इन्फेक्शनमध्ये आपलं रक्तातील पांढऱ्या पेशींचं प्रमाण कमी होतं हे माहितीच असेल तुम्हाला. तर डब्ल्यू बी सी कमी असणं, प्लेटलेट कमी होणं आणि तुमच्या हिमॅटोक्रिटमध्ये कमी जास्तपणा असणं हे खूप अतिशय महत्त्वाचं आहे तुमच्या उपचार पद्धतीसाठी. ते मी तुम्हाला सविस्तर सांगणारच आहे. दुसरी तपासणी केली जाते ती म्हणजे लिव्हर फंक्शन टेस्ट. तुमचं लिव्हरचं काम कसं चालू आहे, लिव्हरला सूज आलेली आहे का, बिलुरुबिनचं प्रमाण किती आहे, लिव्हरचे एन्झाईम किती प्रमाणात वाढलेत, लिव्हर एन्झाईम ठीक आहेत की नाही हे सगळं तपासलं जातं. दुसरं महत्त्वाचं केलं जातं तुमचं कोयाग्युलेशन प्रोफाईल. त्याच्यामध्ये L D H, D dimer, P T T K अशा तपासण्या केल्या जातात. काही वेळेस सी टी स्कॅन करावा लागतो, म्हणजे तुमच्या छातीमध्ये किती प्रमाणात पाणी झालेलं आहे हे बघण्यासाठी, पोटामध्ये किती प्रमाणात पाणी झालेलं आहे हे बघण्यासाठी, इंटरनल ब्लिडिंग आहे की नाही हे बघण्यासाठी सी टी स्कॅन काही वेळेस कॉम्प्लिकेटेड पेशंटमध्ये केला जातो. सगळ्याच पेशंटमध्ये करत नाहीत. जे कॉम्प्लिकेटेड पेशंट आहेत, क्रिटिकल फेजमध्ये जे गेलेले आहेत अशा पेशंटमध्ये अशा काही तपासण्या केल्या जातात. तर कधी कधी डेंग्यूच्या पेशंटमध्ये चिडचिडेपणा, रेस्टलेसनेस, इरिलिव्हंट टॉक, बरळणं किंवा कन्फ्यूज असणं, डेलिरियमसारखी जर लक्षणं असतील तर अशा पेशंटला डेंग्यू इन्सिफिलायटिस आहे की नाही हे बघण्यासाठी एम आर आय ब्रेन केला जातो आणि डेंग्यू इन्सिफिलायटिसचं निदान केलं जातं. या प्रामुख्याने काही तपासण्या केल्या जातात ज्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत.